पुणे विभागीय महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचे दिमाखदार उद्घाटन. ताणतणाव कमी करण्यासाठी क्रीडा स्पर्धा महत्त्वाच्या, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांचे प्रतिपादन. महसूल विभाग हा शासनाचा कणा आहे. हा विभाग आपत्तीपासून ते निवडणुका पार पाडण्याबरोबर शासनाच्या विविध महत्वाकांक्षी योजना प्रभावीपणे राबवत असतो. वाढत्या कामामुळे अतिरिक्त ताण आणि तणाव शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांवर असतो. ताणतणाव कमी करण्यासाठी दररोज शारीरिक व्यायाम हा महत्त्वाचा आहे. या दृष्टीने या क्रीडा स्पर्धा अत्यंत महत्त्वाच्या आहेत, असे प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी केले. येथील पोलीस परेड ग्राउंड येथे पुणे महसूल क्रीडा आणि सांस्कृतिक स्पर्धेचे दिनांक आठ ते दहा फेब्रुवारी या कालावधीमध्ये आयोजन करण्यात आले. उद्घाटन प्रसंगी सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री भोसले बोलत होते. यावेळी मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, अतिरिक्त विभागीय आयुक्त कविता द्विवेदी, सातारचे जिल्हाधिकारी संतोष पाटील, सांगलीचे जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर जिल्हाधिकारी जीवन गलांडे, निवासी उपजिल्हाधिकारी नागेश पाटील, महसूल उपजिल्हाधिकारी विक्रांत चव्हाण आदी उपस्थित होते.
आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यां कोतवालापासून ते अगदी आमच्या कलेक्टरपर्यंत एवढा प्रचंड तणाव या सगळ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी असतो. आणि त्यामुळं आज आनंद अशा अर्थानं वाटला की आमचे महसूल कर्मचारी अधिकारी आज या ठिकाणी खेळणार आहेत किंवा आपला खेळ या ठिकाणी दाखवणार आहेत आणि एक अतिशय निकोप आणि चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा या निमित्तानं माझ्या सातारमध्ये त्या ठिकाणी होणार आहेत. याचा एक आगळा वेगळा आनंद हा मला निश्चितपणानं होतोय की या धकाधकीच्या जीवनातनं आता तुम्ही आलाय, थोडंसं ते तणावमुक्त जीवन थोडंसं बाजूला ठेवा तीन दिवस आणि खूप चांगल्या पद्धतीच्या स्पर्धा आपण या ठिकाणी पार पाडा.
ठिकाणी म्हणजे भरपूर आपल्या कलागुणांचं वाव दाखवण्याची संधी मिळणार आहे. कारण अधिकारी म्हटले की बरंच गोष्टी जपून करायला लागतात. प्रेसचं आपल्याकडं लक्ष असतं, कोण ना कोण हे कुठं आपण चुकलो तर तक्रारी करायला लोक सर्वसामान्य कुणी असू दे मागं पुढं बघत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि अशा याच्यामध्ये आज या स्पर्धा, आज हे सांस्कृतिक कार्यक्रम होतात. त्यामुळे या निमित्तानं आपल्याला जे आपले कला आहे, जे गुण आहेत ते आपल्याला अधिकृतरित्या तसं होईल तर दाखवता येणार आहे. त्यामुळे नक्कीच या याच्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग आपला नोंदवावा. स्पर्धांपुरता व्यायाम राहू नये किंवा स्पर्धांपुरता आपण सहभागी झालो आणि दोन तीन दिवसाच्या स्पर्धा झाल्यानंतर परत आपल्या मूळच्या जो दिवसाचा जो म्हणजे आपलं काम आहे किंवा आपला जो जॉब म्हणतो आपण त्याला लागलो असं न करता व्यायाम आपल्या याच्यामध्ये कायम आपण ठेवावा ही नक्कीच एक सूचना या निमित्तानं मी करू इच्छितो.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.